काय हो, आपल्या समर्थला 6 वर्ष पूर्ण झाली आता. त्याला कोणत्या शाळेत घालायचं हे बघायला हवं.
अगं, त्यात काय एवढं? आपली केंद्रीय शाळा उत्तूर ही जिल्हा परिषदेची शाळा आहे ना?
माझ्या मुलाला सरकारी शाळेत घालायचं म्हणताय?
अगं, आता जिल्हा परिषदच्या शाळा कशातही कमी नाहीत. ही शाळा डिजिटल आहे. सर्व वर्गात ई लर्निंगची सुविधा आहे. शैक्षणिक सहल, परिसर भेट हे दरवर्षी होत असते आणि मोफत प्रवेश, मोफत पुस्तके, मोफत गणवेश दिला जातो. शालेय पोषण आहार सुद्धा दिला जातो व नियमित आरोग्य तपासणी केली जाते. आणि तुला माहीत आहे का, इयत्ता पहिलीपासूनच स्पर्धा परीक्षेची, नवोदय, प्रज्ञाशोध आणि स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करून घेतली जाते. आणि हो, यावर्षी पहिलीपासून सीबीएसईचा वर्ग सुद्धा सुरू होत आहे. आहेस कुठे?
असं म्हणता? मग मी माझ्या समर्थचं ॲडमिशन केंद्रीय शाळा उत्तूर मुले याच शाळेत घेणार.
आजच आपल्या मुलाचा प्रवेश केंद्रीय शाळा उत्तूर मुले व कन्या विद्या मंदिर उत्तूर या शाळेत निश्चित करावा.